रेसिपी पाहण्याआधी चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर आज आपण इथे पाहणार आहोत एकदम पौष्टिक उपवासाचे लाडू एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर हा लाडू एकदमच खुसखुशीत आणि तितकाच खायलासुद्धा चविष्ट आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि हा लाडू तुम्ही लहान मुलांनासुद्धा रोज देऊ शकता. तर चला मग लाडू बनवण्यासाठी इथे आपण सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी इथे एक कढाई घेतली आहे. कढाई गरम झाल्यानंतर इथे एक चम्मच साजूक तूप घेतले आहे. तूप वितळल्यानंतर इथे एक वाटी बदाम घ्यायचा आहे आणि हे बदाम व्यवस्थित चमच्याने या पद्धतीने फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजेच लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे एक वाटी मी काजू घेतले आहेत. काजूसुद्धा आपण इथे लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी खारीक घेतला आहे आणि हे खारीक मी इथे बी काढून चाकूने बारीक तुकडे करून घेतलं आहे. तर ह्यालासुद्धा आपण लालसर होईपर्यंत इथे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक चम्मच पिस्ता घेतला आहे. तर हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता काजू बदामला हलका लालसर कलर आला आहे. तर इथे आपण काढून घेऊया. तर इथे सर्व काजू बदाम खारीक काढून झालं आहे. तर याला आपण थंड करायला ठेवूया. त्यानंतर इथे मी रताळ्याचं पीठ घेतलं आहे एक वाटी. जर तुम्हाला रताळ्याचं पीठ नाही भेटलं तर तुम्ही इथे राजगिऱ्याचं पीठ एक वाटी घेऊ शकता. तर हे पीठ व्यवस्थित लालसर होईपर्यंत इथे भाजून घ्यायचं आहे आणि एक चम्मच इथे परत मी साजूक तूप घेतलं आहे, कारण आपलं पीठ चिटकायला नको. तर इथे मस्त लालसर असं पीठ आपलं भाजून झालं आहे. तर हे पीठ आपण इथे काढून घेऊया आणि हे पीठ आपण इथे थंड करायला ठेवूया. त्यानंतर इथे मी तीन चम्मच सुकी नारळाची पावडर घेतली आहे, जी मार्केटमध्ये मिळते. नारळाची सुद्धा पावडर आपण इथे लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता नारळाची पावडर लालसर अशी भाजून झाली आहे. तर काढून घ्यायची आहे आणि थंड करायची आहे. तर इथे काजू बदाम खारीकसुद्धा आपले थंड झाले आहेत. तर याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया याची पावडर. तर ही पावडर एकदमसुद्धा बारीक नाही करायची आहे, जितका रवा बारीक असतो तितकीच ही पावडर आपण इथे बारीक करून घेणार आहोत.
जर तुमच्याकडे नारळाची पावडर नसेल तर तुम्ही इथे सुकी नारळाची वाटी खिसून घेऊ शकता, त्याचीसुद्धा पावडर बनवू शकता. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशी इथे आपली काजू बदामची पावडर तयार झाली आहे. जितकी आपल्याला बारीक पाहिजे होती तितकी. तर एक भांड्यात काढून घेऊया. तर बाकीचे सुद्धा काजू बदाम आपण इथे याच पद्धतीने बारीक करून घेतले आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम सुद्धा बारीक नाही, रवा कसा बारीक असतो तितकीच ही पावडर इथे बारीक झाली आहे. तर इथे मी त्याच कढाईमध्ये एक चम्मच साजूक तूप घेतलं आहे. त्यानंतरनं इथे मी अर्धी वाटी बारीक केलेलं गूळ घेतलं आहे. तर हे गूळ व्यवस्थित इथे आपण बारीक गॅसवरती वितळून घेऊया. त्यानंतरनं इथे मी दोन चम्मच साखर घेतली आहे. साखरेमुळे काय होतं, चव अजून छान येते लाडूमध्ये. तर याला पूर्णपणे आपण इथे वितळून देणार आहोत आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि याला चमच्याने व्यवस्थित फिरवत राहायचं आहे, नाहीतर हे चिटकू शकतं. तर इथे आपलं पाक तयार झाला आहे. तर इथे मी दोन चम्मच मनुका घेतले आहेत. त्यानंतरनं इथे आपण खोबऱ्याची पावडर लालसर भाजून घेतलेली ती घ्यायची आहे. त्यानंतर परत एक वाटी इथे आपण रताळ्याचं पीठ भाजून घेतलेलं ते घ्यायचं आहे. त्यानंतरनं इथे काजू बदाम खारीकची पावडर आपण बारीक करून घेतली मिक्सरमध्ये ते घ्यायचं आहे आणि हे सर्व सारण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत इथे एक चम्मच मी साजूक तूप घेतलं आहे. तर हे सारण एक ते दोन मिनिटात आपलं इथे तयार होतं. तर इथे आपलं सारण तयार झालं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे सारण आपलं हलकं थंड झालं आहे. तर इथे आपण लाडू बनवून घेऊया. तर लाडू या पद्धतीने बनवायचा आहे. तर इथे मी थोडा साईजनी मोठा लाडू बनवायला घेतला आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यापेक्षा साईजनी लाडू बारीक पण बनवू शकता. तर इथे मस्त लाडू आपला तयार झाला आहे. तर इथे मी दुसरा लाडू साईजनी थोडा बारीक बनवत आहे आणि सारण हलकं गरमच असलं पाहिजे. एकदम थंड सारण झालं की काय होतं, मग आपले लाडू बनवताना इथे तुटू शकतात, म्हणून हलकं गरम असतानाच सारण आपण इथे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर हे लाडू एक डब्यात तुम्ही एक महिन्याभरासाठी ठेवू शकता. तर इथे पस्तीस लाडू तयार झाले आहेत. तर तुम्ही नवरात्रीच्या उपासामध्ये नऊ दिवस हे लाडू खाऊ शकता आणि झाकण एकदम घट्ट बंद असलं पाहिजे. तर इथे पूर्णपणे लाडू आपले तयार झाले आहेत. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.